पटकन तयार होणारे आलू पराठे बघतो आपण. गव्हाचं पीठ घेतलं आणि मैदा अगदी थोडा वापरलेला आहे, म्हणजे साधारण एका वाटीला पाव वाटीपेक्षा थोडा कमीच मैदा आहे. त्याच्यानंतर तीळ घेतलेत, मोहरी घेतली, आल्याचा थोडासा किस घेतला आहे, हिरव्या मिरचीचे तुकडे घेतलेत, हळद, बडीशोप घालायचे, त्याच्यामध्ये फार सुंदर टेस्ट येते, एक सिक्रेट इन्ग्रेडियंट म्हणून हे काम करतं. त्याच्यानंतर लाल तिखट घेतलेलं आहे आणि पटकन होतात हे आलू पराठे. तुम्ही बघू शकता बटाटे उकडून स्मॅश करून घेतलेले आहेत. साधारण चार मीडियम आकाराचे हे बटाटे होते आणि कणिक भिजवून घेतलेली, त्याच्यामध्ये फक्त मीठ घालून मी भिजवलेले आहे. खूप असं खूप घट्ट अशी भिजवलेले नाही आहे, मीडियम भिजवले. पोळीची कणिक भिजवतो त्याच्यापेक्षा किंचित घट्ट. आणि आता आपण तेल तापत ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण मोहरी घालतो आहे. मोहरी तडतडली चांगली की मग आपण बाकीचे जिन्नस घालायचे. हिरव्या मिरचीचे तुकडे घातलेले आहेत, वाटण मी कुठलंही केलेलं नाही आहे, त्याच्यामुळे अजूनच हे पटकन होतात. आपल्याला आल्याचा त्याच्यामध्ये थोडासा किस घालायचा आहे. हिरवी मिरची तडतडली की थोडे तीळ पण घालायचे, तर ते छान लागतात चवीला पण आणि पराठ्यात पण छान दिसतात. हे आलं किसून घातलेलं आहे. कढीपत्ता घातला आहे मी, किंचित थोडासा पुदिना पण चिरून घातलेला आहे, त्याच्यामुळे खूप छान लागतं. आणि तुम्ही बघत असाल तर ते छान मी ढवळून घेते. छान परतवल्यानंतर आपल्याला त्याच्यात टाकायचं आहे हळद. हळद टाकल्यानंतर आपण बडीशोप टाकणार आहोत. कच्ची बडीशोप आहे ही, भाजलेली नाही आहे. कच्ची बडीशोप टाकल्यामुळे त्याला खूप छान चव येते, तुम्ही बघ करून बघा. बडीशोपाच्या स्मेलने फार छान त्याला एक सुगंध येतो त्या सारणाला. लाल तिखट घातलं आहे, हिरव्या मिरच्या फार तिखट नव्हत्या तर थोड्याशा चवीला घातल्या आहेत. लाल तिखट, त्याच्यानंतर गरम मसाला घातला आहे थोडा आणि किंचित धना जिरा पावडर घातलेली आहे. हिंग माझा घालायचा राहिला होता तो घातला आहे, मीठ घातलं आहे आणि आता हे सगळं परत मी छान परतून घेते. एक अर्धा मिनटं परतवल्यावर मग आपण याच्यामध्ये उकडून बटाटे जे स्मॅश केलेले होते तर ते घातले. किसायचं बटाटा सरळ, कारण याला मोठ्या फोडी नको, आपल्याला लाटायचं आहे. बटाटे वड्याला करतो त्या प्रमाणामध्ये आपल्याला फोडी करायच्या नाही आहेत, तर सरळ उकडलेला बटाटा हा किसून घ्यायचा आहे, त्याच्यामुळे ते सारण पण एकजीव होतं आणि लाटायला सोपं जातं. आणि अशी छान भाजी परतवून घ्यायची, एक दोन मिनटं त्याला छान वाफ भरून द्यायची आणि मग बंद करायची भाजी. आणि मग ते थंड होऊन दिल्यानंतर आपण पराठे लाटायला घेणार आहोत. आणि तुम्ही बघत असाल तर मी पराठा लाटायला घेतला आहे.
एक पराठा तुम्हाला तव्यावर झालेला दिसतोय आणि दुसरा मी लाटून पण दाखवते. मी माझी पद्धत मी पोळीसारखं करून त्यात सारण भरते आणि मग त्याचं तोंड बंद करून त्याचं एक लाटी तयार करून घेते. जर तुम्ही दुसऱ्या प्रकारे करत असाल तर तेही मला कमेंटमध्ये सांगा. एक दुसरा प्रकार असा असतो की दोन पोळ्या लाटून घेऊन मध्ये सारण भरूनसुद्धा एकावर एक पोळी ठेवतात आणि मग ती भाजतात. पण मी सरळ सरळ आपण तुम्ही बघत असाल तर मी पोळी केली, त्याच्यामध्ये सारणाचा गोळा ठेवला आहे आणि मोदकाला जशी पारी करतो तशी पारी करून त्याच्यात सारण भरून ते तोंड बंद करायचं त्याचं आणि मग पराठा लाटायचा. तर मी या पद्धतीने करते. तर हे पण फार म्हणजे एकजीव होतं आणि सगळीकडे सारखं सारण पसरतं, त्याच्यामुळे मी तुम्हाला लाटून पण दाखवणार आहे. साईड बाय साईड मी ही दुसरा पराठा शेकून दाखवते. मी तूप सोडते, मी तेल सोडत नाही. जर तुम्हाला तेल सोडायचं असेल तर तुम्ही तेल सोडू शकता. मी साजूक तूप सोडते जेणेकरून आपोआपच ते सगळ्यांच्या पोटात जातं आणि त्याला एक पराठ्याला छान वास येतो, असं सुगंध खूप छान येतो त्याचा. तुम्ही बघत असाल तर सगळ्या बाजूने पराठा छान शेकला आहे आणि मी हा दुसरा पराठा तुम्हाला लाटून दाखवते साईड बाय साईड. थोडासा हलक्या हाताने हा पराठा लाटायचा असतो. कुठूनही सारण तुम्ही बघत असाल तर बाहेर येत नाही, काही नाही. आणि सारण शेवटपर्यंत प्रत्येक भागापर्यंत छान पसरलं जातं, कडांपर्यंत सारण छान पसरलं जातं या पद्धतीने. तुम्ही बघत असाल तर लाटताना पण तुम्हाला दिसत असेल की शेवटपर्यंत सारण जाते. आणि या पद्धतीने आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. खूप जाड पराठे आम्ही लाटत नाही, आम्ही मीडियम जाडीचे लाटतो आणि हा शेकून पराठे रेडी आहेत. तुम्ही सॉस चटणीबरोबर सर्व करू शकता.